आणि सुरुवात आहे दादा. जर आमच्या मागण्या जर सरकारने जर व्यवस्थित मान्य केल्या तर आम्हाला हाऊस नाही आहे मुंबईला यायची.
खरं आहे. म्हणजे आपण पाहतो की मराठा समाजाच्या पदाधिकाऱ्यांचा रोष आहे की सरकारने जी व्यवस्था करायला पाहिजे होती ती केलेली नाहीये. आपण पाहतो आहोत की सीएसटी समोरचा मुख्य जंक्शन हा आहे, महत्वाचा चौक आहे आणि या सगळ्या चौकामध्ये आता ट्रॅफिक जाम झालेली आहे. मराठा पदाधिकारी, मराठा कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. आरक्षणासाठी अद्यापही मनोज जरांगे पाटील मुंबईत पोहोचलेले नाहीयेत आणि मुंबईत पोहोचायच्या आधी जर ही स्थिती असेल तर मनोज जरांगे मुंबईत आल्यानंतर नेमकी काय स्थिती होईल, किती कार्यकर्ते जे आता आक्रमक झालेले आहेत त्यांची आक्रमकता किती वाढेल, पोलीस दलाला किती याचा डोकेदुखी सहन करावी लागेल, हा पण एक प्रश्नच आहे. मी काही पुन्हा एकदा मराठा पदाधिकाऱ्यांना विचारतोय. मला सांगा, तुम्ही रस्त्यावरती उतरलेला आहात, काय प्रतिक्रिया तुमची?
आज लाखोच्या संख्येने मराठा समाज रस्त्यावर उतरलेला आहे आणि या राज्य सरकारला हे म्हणजे की किती तरी आता आरक्षणासाठी जरांगे पाटील.
बघितलं तर आपण कार्यकर्ते प्रचंड. काय प्रतिक्रिया आहे तुमची?
आमची प्रतिक्रिया अशी आहे, आम्ही छत्रपती संभाजीनगरहून आलेलो आहे. गेल्या 2 वर्षापासून मराठा आरक्षणासाठी या ठिकाणी आम्ही मराठा आरक्षण या ठिकाणी आम्ही जरांगे पाटलासोबत आहे. जरांगे पाटील अनेक प्रयत्न करून, उपोषण करून आरक्षणासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो आहे. आणि आता ही लास्ट वेळ आहे, 29 जी वेळ दिली होती जरांगे पाटलाने, त्यासोबत आम्ही या ठिकाणी आरक्षणासाठी आलेलो आहे. आता अशी अपेक्षा आहे आमची सरकारने की आम्हाला मराठा समाजाला या ठिकाणी आता आरक्षण दिलं पाहिजे. आता जास्त आमचा अंत बघितला नाही पाहिजे. जर आता जास्त अंत बघितला तर या अंताचा उद्रेक फार काही वेगळा होईल आणि त्याचे परिणाम सरकारला वेगळे भोगावं लागेल, असा जरांगे पाटलाकडून तुम्हाला विचार आहे.
जोपर्यंत आम्हाला आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आम्ही कसली मुंबई सोडणार. आता तुम्ही बघता सर्व मराठी रस्त्यावरती उतरलेले.
मला सांगा, तुम्ही मनोज दादांना तुमचा नेता मानता. मनोज दादांनी स्पष्ट सांगितले की आपल्याला कोणाला त्रास द्यायचा नाहीये, मात्र तुम्ही रस्त्यावरती उतरल्यामुळे त्रास होत आहे, रस्ता रोको झालेला आहे. मग आता तुम्ही स्वतः जबाबदारी घेऊन आतमध्ये जाल का?
जाऊ आम्ही, काहून नाही जाणार? कारण की मनोज दादाचे म्हणणे आम्ही ते नियम पाळतोय. फक्त विषय एकच आहे, आझाद मैदानवरती हे शासन करतं का? आज आमचे गोरगरीब मुलं पावसात तिथं उभं राहणार, म्हणजे यांचं नियोजन करायचं काम नाही का तिथं? काय नियोजन केलं त्यांनी? फक्त आमच्या दादांपुरतं फक्त एक तेच केलं, ते पण छोटस. त्यात आम्ही सगळे मावळे त्यात उभा राहणार. त्यांनी काय केलं आमच्यासाठी?
आज मराठा समाज हा महाराष्ट्रातला लढवय्या असणारा समाज आहे. या समाजाचा अंत राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी घेऊ नये. हा संघर्ष योद्धे मनोजदादा.
हैदराबाद गॅजेट, बॉम्बे गॅजेट हे लागू करावे.
आपण पाहिलं की मराठा समाजाचे पदाधिकारी कसे आक्रमक झालेले आहेत. या बाजूला बॅनरबाजी केली जाते आहे. रस्त्यावरती पूर्णपणे मराठा बांधव उतरल्यात, आक्रमक झालेले आहेत. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा तोच आहे की जी शिस्त सांगितलेली होती, मनोज दादांचं म्हणणं असं आहे की आपण पाहतो की काही पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते रस्त्यावरती आलेत. मी पुन्हा एकदा दाखवतो, माझ्या कॅमेरामॅनला मी विनंती करेल की हा सीएसटी जवळचा मेन सिग्नल आहे, या बाजूनी फोर्टच्या दिशेने जातो आणि हा पूर्ण चौक जो आहे महत्वाचा बीएमसी जवळचा, तो बीएमसी जवळचा चौक जो आहे तो आता पॅक केलेला आहे आणि त्याच्यामुळे आता या पूर्ण भागामध्ये वाहतूक कोंडी झालेली आहे. रास्ता रोको मराठा समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी केलेला आहे. आता या सगळ्यामध्ये मार्ग कसा निघतो, कशा पद्धतीनं सरकार या मराठा समाजाच्या मागण्यांकडे लक्ष देतं. एकीकडे सरकारचं म्हणणं असं आहे की आतापर्यंत जितकं करायचं आहे तितकं आम्ही केलेलं आहे, यापेक्षा जास्त आम्हाला करता येणार नाहीये. आणि पुन्हा आता एकदा जी नवीन अट ज्यांनी टाकलेली आहे त्या नेमक्या अटी आणि शर्तींचं कशा पद्धतीनं पालन होणार आहे किंवा कशा पद्धतीनं आता आरक्षण मिळणार आहे, हा सुद्धा एक महत्वाचा प्रश्न या निमित्तानं, अरे बाजूला हो ना, हा सुद्धा प्रश्न या निमित्तानं इथे उपस्थित होतोय. सीएसटीहून कॅमेरा पर्सन महेश सोबत तुषार शेटे, महाराष्ट्र टाइम्स ऑनलाईन, मुंबई. तर आपण पाहतोय की मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे आणि मराठा समाज आता आक्रमक झालेला आहे. आझाद मैदानामध्ये मराठा समाजाचं आज आंदोलन सुरू होणार आहे. मात्र त्यापूर्वीच आता मराठा समाजानं आता सीएसटी जवळ रास्ता रोको करण्याचा प्रयत्न केलाय. मराठा बांधव आक्रमक झालेले दिसत आहेत. मनोज जरांगे मुंबईच्या वेशीवरती आलेले दिसत आहेत. पोलीस त्यांच्याशी